बदलापुरात 2 दिवसीय खान्देश महोत्सव आणि बंजारा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. शनिवारी महोत्सवाच्या पहिल्या दिवशी खान्देश महोत्सवाचं उद्घाटन शिवसेनेचे आमदार किशोर पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. बदलापुरातल्या शिरगावातील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणात शनिवारी खान्देश महोत्सव पार पडला. या महोत्सवात गौतमी पाटीलच्या गाण्यांवर तरुणाई थिरकली. तसंच खान्देशी गायक सचिन कुमावत आणि अंजना बर्लेकर यांच्या अहिराणी गाण्यांवर रसिकांनी ठेका धरला.
ये चंदनवाडी, कोण नेसये गुलाबी साडी, कोण नेसये गुलाबी साडी, गंगू नेसये गुलाबी साडी, गंगू नेसये गुलाबी साडी.
कचकच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. खचखच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. तुमच्यासाठी स्पेशल केवढं बाय मी सोसल, थोडं तरी सांगाल का नाही? पाहुणा जेवला का?
या महोत्सवाच्या माध्यमातून खान्देश आणि बंजारा समितीची संस्कृती बदलापूरकरांना पाहायला मिळणार आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.